श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्री म्हणजे साक्षात जगज्जननी दुर्गादेवीचा उत्सव. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण श्री शक्तीची उपासना करत असतो आणि आपली जी कुलदेवी असेल तिची भक्ती मनोभावे आपण करत असतो. कारण कुलदेवीचा आशीर्वाद मिळणं आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या मुलाबाळांसाठी खूप महत्त्वाचं आहे. नवरात्री सुरू झाल्यानंतर आपण पहिल्या दिवशी घटस्थापना करतो, नंतर एक एक दिवस आपली कुलदेवीची वेगवेगळी भक्ती किंवा वेगवेगळे विधी सुरू करत असतो. देवीसाठी हवन करणे, देवीसाठी वेगवेगळे नैवेद्य दाखवणे, देवीची ओटी भरणे, देवीची तळी भरणे, दुर्गा सप्तशतीचे पठण करणे अशा वेगवेगळ्या गोष्टी देवीसाठी समर्पित करत असतो, जेणेकरून देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळावा, देवीचा वरदहस्त आपल्या मुलाबाळांवरती, कुटुंबावर नेहमी राहावा म्हणून देवीसाठी हे वेगवेगळे विधी करणं खूप गरजेचं असतं. आता या सगळ्यांमध्ये अजून एक महत्त्वाचा विधी म्हणजे कुमारिका पूजन, कन्यापूजन. आणि नवरात्रीमध्ये हे केलं नाही तर नवरात्रीचं पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही किंवा आपलं व्रत अपूर्ण राहिल्यासारखे होईल. नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला विशेष महत्त्व आहे. तर नवरात्रीमध्ये कन्यापूजन का करावे, कन्यापूजन केल्यामुळे काय होते, कन्यापूजन कोणी करावे, याचं महत्त्व काय, कुमारिकेचे वय किती असावे, तसेच आपल्या घरातील एखादी कन्या असेल तर आपण तिला पूजू शकतो का आणि आपण या कन्यांना काय भेटवस्तू द्यावी की जेणेकरून देवी आपल्यावरती प्रसन्न होईल. तर अशी नवरात्रीतल्या कन्यापूजनाबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. देवीला आपण माता म्हणतो, प्रत्येक स्त्रीमध्ये देवीचा अंश असतो, म्हणून नवरात्रीमध्ये कुमारिकेंचा किंवा छोट्या मुलींचं देवी स्वरूप समजून त्यांचं पूजन केलं जातं. यालाच कन्यापूजन किंवा कुमारिका पूजन म्हणतात. आता हे कन्यापूजन नवरात्रीमध्ये नक्की कधी करावं? नवरात्रीचा प्रत्येक दिवस शुभ मानला जातो, त्यामुळे या 9 दिवसात तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही कन्यापूजन करू शकता. तसं तर अष्टमी आणि नवमीच्या दिवशी तुम्ही कन्यापूजन केलं तर जास्त प्रभावी मानलं जातं, पण काही स्त्रिया ह्या वर्किंग वुमन असतात, तसेही गृहिणी असणाऱ्या स्त्रियांना देखील सण म्हटलं की भरपूर कामेही असतात, त्यामुळे तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही कन्यापूजन करू शकता. हे कन्यापूजन तुम्ही जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही अष्टमीच्या दिवशीच आणि नवमीच्या दिवशीच जर केलं तर याचे खूप अजून चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळतात. शक्य असेल तर याच 2 दिवशी तुम्हाला हे कन्यापूजन जे आहे तर ते करायचं आहे. हे कन्यापूजन कोणी करावं तर स्त्री किंवा पुरुष हे कन्यापूजन करू शकता.
किंवा जोडीने पण तुम्ही कन्यापूजन करू शकता. स्त्रीला अडचण असेल तर पुरुषांनी केलं तरीही चालेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण ज्या कन्याच्या मुलीचं पूजन करणार असाल त्यांचं वय साधारण 2 ते 10 वर्षांपर्यंत असावं, कारण 2 वर्षाची मुलगी असते तिला कुमारिका मानलं जातं. सोबतच एक मुलगा म्हणजेच बटुक भैरवाचं आपल्याला पूजन करायचं आहे. भैरवाच्या पूजेशिवाय देवीची पूजा पूर्ण होत नाही, म्हणून कन्यापूजन करत असताना आपल्याला एक बटुक भैरवाची म्हणजेच एका छोट्या मुलाला बोलवून त्याचं देखील पूजन करायचं असतं. कन्यापूजनाचा खऱ्या अर्थाने त्यावेळेसच पूर्ण मानलं जातं. कन्यापूजन केल्यामुळे आपलं दारिद्र्य, दुःख, अनारोग्य नष्ट करणाऱ्या, सर्व संकटांचा नाश करणाऱ्या आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी प्रदान करणारं असं हे कन्यापूजनाचं व्रत असतं. त्यामुळे नवरात्रीमध्ये कन्यापूजन अवश्य करावं. कन्यापूजन केल्यामुळे आपल्या ज्या काही अडचणी असतील अधिक कौटुंबिक, व्यावसायिक, त्या पण दूर होतील. तुम्हाला सगळ्या त्रासांपासून, अडचणींपासून मुक्ती मिळते, कारण त्या कुमारिकांना आपण साक्षात देवीचं रूप मानून त्यांची पूजा करत असतो, त्यांचा मानसन्मान करत असतो आणि हे सर्व आपण त्यांना देवी रूप मानून करत असतो. त्यामुळे आपल्या ज्या काही समस्या, आयुष्यातील अडचणी असतात तर त्या दूर होतात. नवरात्रीतला प्रत्येक दिवस हा देवीच्या पूजनासाठी समर्पित आहे. त्यामुळे तुम्ही प्रतिपदा ते नवमीपर्यंत आपल्याला जमेल त्या दिवशी कन्यापूजन करू शकता. प्रत्येक दिवशी सुद्धा तुम्ही दररोज रोज एक कन्या पूजा करू शकता. नवरात्रीतला प्रत्येक दिवस जरी एक एक कन्या पूजली तरीसुद्धा ते खूप जास्त प्रभावी मानलं जातं. मग पहिल्या दिवशी एक, दुसऱ्या दिवशी एक, तिसऱ्या दिवशी एक, अशा पद्धतीने 9 दिवस तुम्ही 9 कन्यांचं पूजन करू शकता. तुम्हाला जमलं तर सप्तमी, अष्टमी किंवा नवमी या दिवशी तुम्ही कन्यापूजन करा आणि नसेल जमत तर तुम्हाला हवेल तेव्हा करा. कन्यापूजन करण्यासाठी वेळेचं पण बंधन नसतं. आता जो शुभ मुहूर्त असतो त्या शुभ मुहूर्तामध्ये आपण कन्यापूजन करू शकतो, पण तुम्हाला जर सकाळी करायचं असेल तर त्या दिवसाचा जो काही राहुकाळ आहे तर तो राहुकाळ सोडून इतर संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही कधीही कन्यापूजन करू शकता. रोज दिवसभरामध्ये 1.5 तासाचा हा राहुकाळ असतो. आता जर तुम्ही सोमवारी कन्यापूजन करत असाल तर सोमवारचा राहुकाळ हा सकाळी 7:30 ते 9 पर्यंत असतो, तर तो कालावधी सोडून तुम्ही जे कन्यापूजन आहे तर ते करू शकता. मंगळवारी तुम्ही जर कन्यापूजन करत असाल तर मंगळवारचा राहुकाळ बघून तुम्हाला कन्यापूजन करायचं आहे. राहुकाळ सोडूनच तुम्हाला कन्यापूजन जे आहे तर ते करायचं आहे. बाकीच्या कोणत्याही शुभ मुहूर्तामध्ये मग तुम्ही कन्यापूजन जे आहे तर ते करू शकता. कारण बऱ्याच स्त्रिया या जॉब करतात, नोकरी करतात, त्यामुळे त्यांना शक्य होत नाही, तर त्यांनी संध्याकाळी पण केलं तरीही चालेल. रात्री तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हे कन्यापूजन करू शकता. खरं तर आपण काहीही करा पण मनोभावे सर्व करायला अधिक महत्त्व असतं. तुम्ही किती भक्तिभावाने देवीची सेवा करताय, किती भक्तिभावाने देवीचं पूजन करताय याला खूप महत्त्व दिलं जातं. आपण किती दिलं, काय दिलं यापेक्षा तुम्ही किती मनाने केलं या सगळ्याला खूप जास्त महत्त्व असतं. जेवढ्या मिळेल तेवढ्या कन्यांना तुम्ही बोलून त्यांचं पूजन करू शकता.
जर तुम्हाला जमलं तर 5, 7, 9, 11, 3 फक्त एक जरी कन्या मिळाली तरी चालेल, तुम्ही त्यांचं पूजन करा. त्यासोबतच बटुक भैरवाचं पूजन करायला विसरू नका, त्याशिवाय कन्यापूजन अपूर्ण आहे. त्यानंतर तुम्हाला आता एक असा प्रश्न पडलेला असतो की आपल्या घरात एक छोटी कन्या आहे तर तिचं पूजन केलं तर चालेल का? तर हो, अवश्य चालेल. फक्त तिचं वय 2 ते 10 वर्षांपर्यंत असावं. आपल्या घरी कन्या जी आहे तर तिचं पूजन तुम्ही रोज करू शकता किंवा नवरात्रीमध्ये सप्तमी, अष्टमी, नवमीच्या दिवशी तुम्ही तिचं पूजन केलं तरीसुद्धा चालू शकतं. अगदी विधिवत तुम्हाला ते पूजन जे आहे तर ते करायचं असतं. आता कुमारिकेचं पूजन आपण करत असतो तर 2 वर्षाची मुलगी कुमारिका म्हणून ओळखली जाते. तिचं पूजन केल्यामुळे दारिद्र्य दूर होतं. 3 वर्षाची कन्या त्रिमूर्ती रूपामध्ये असते, तिचं पूजन केल्यामुळे सुख आणि समृद्धी नांदते. 4 वर्षाची कन्या ही कल्याणी असते, तिचं पूजन केल्यामुळे घराचं कल्याण होतं. 5 वर्षाची कन्या ही रोहिणी रूपामध्ये असते, जी रोगमुक्ती दूर करत असते. 6 वर्षाची कन्या ही कालिका रूपामध्ये असते, तिचं पूजन केल्यामुळे राजयोग प्राप्त होतो. 7 वर्षाची कन्या चंडिका रूपामध्ये असते, तिचं पूजन केल्यामुळे ऐश्वर्य प्रदान होतं. 8 वर्षाची कन्या ही शांभवी रूपामध्ये असते, तिचे पूजन केल्यामुळे विजय प्राप्ती होते. त्यानंतर 9 वर्षाची कन्या ही दुर्गादेवी रूप मानलं जातं, ती शत्रूंचा नाश करत असते. 10 वर्षाची कन्या सुभद्रा रूपात असते, सुभद्रा आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करत असते. तर हे झालं किती वर्षाची कन्या पूजले काय लाभ होतो. तर आता आपण एकदम योग्य पद्धतीने कन्यापूजन कसं करायचं ते पाहूया. तर कन्यापूजनासाठी आपल्या घरामध्ये जेव्हा मुली येतात तर साक्षात देवी माता आपल्या घरी येणार असते, म्हणून आपण घरात शांतता, स्वच्छता ठेवावी. ज्या मुलींना आपण बोलवणार असाल त्यांची आदरपूर्वक आणि प्रेमाने बोलवावे. घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. सकाळी संध्याकाळी कधीही तुम्ही कन्यापूजन करा. एक दिवस अगोदर सकाळी जाऊन त्या कन्येंना आपण आमंत्रण द्यावं. या कन्या जेव्हा आपल्या घरामध्ये येतील तेव्हा घरातील सर्वांनी त्यांचं स्वागत घंटानाद करून करावं. फुलांच्या पाकळ्या वगैरे टाकू शकता. प्रत्यक्ष देवी आपल्या घरामध्ये येत आहे असं समजून आपण त्यांचं स्वागत करावं. त्यांना बसण्यासाठी सर्वात आधी आसन द्यायचं आहे. तुम्ही पाट मांडू शकता किंवा मग एखादं आसन टाकू शकता. त्या कन्यांना एका ओळीमध्ये बसवायचं आहे. सगळ्यात आधी पाद्यपूजन करायचं आहे, म्हणजे पायावरती पाणी टाकून स्वच्छ पाय धुवायचे आहेत, स्वच्छ व्यवस्थित पुसून घ्यायचे आहे. घरातील सुवासिनीने हे पाद्यपूजन करावं. शक्य नसेल तर पुरुषांनी केलं तरीही चालेल. हळदी कुंकू लावायचं आहे, स्वास्तिक काढायचं आहे पायांवरती, त्या स्वास्तिकावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आवडत्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, द्यायच्या आहेत. मग गजरा, बांगड्या, शृंगाराचं कोणतंही साहित्य भेटवस्तू म्हणून देऊ शकता. तसेच शाळेसाठी लागणारी वस्तू पण तुम्ही भेट म्हणून देऊ शकता. त्यानंतर त्यांना ओवाळायचं आहे. बरेच जण भोजन पण देतात. भोजनामध्ये तुम्ही देवीला आवडणाऱ्या खीरपुरीचा नैवेद्य, शिरा याचं जे आहे तर ते भोजनासाठी तुम्ही देऊ शकता किंवा फक्त दूध दिलं तरी चालेल किंवा फक्त एखादं फळ दिलं तरीही चालेल. काहीच शक्य नसेल तर थोडीशी साखर हातावरती द्या तरीही चालेल. फळं तुम्ही देऊ शकता. डाळिंब किंवा केळी जे आहे तर ते देवीला अतिशय प्रिय आहे, त्यापैकी कोणतंही एक फळ द्यायचं आहे. आणि कन्यापूजनाला जी सर्वात महत्त्वाची भेटवस्तू आपल्याला जी द्यायची आहे ते म्हणजे नारळ. अख्खं पाण्याने भरलेलं जे सगट नारळ असतं तर ते द्यायचं आहे. देवीच्या डोक्यावरती म्हणजेच कन्येच्या डोक्यावरती लाल कलरची चुनरी भेटते बघा, ती आवर्जून आपल्याला द्यायची आहे. ह्या दोन वस्तू तुम्हाला द्यायच्याच आहे हे लक्षात ठेवा. त्यानंतर दक्षिणा द्या, 11 रुपये, 21 रुपये, यथाशक्ती जमेल त्या पद्धतीमध्ये तुम्हाला दक्षिणा ज्या द्याय तर त्या द्यायच्या आहे. त्याचबरोबर शक्य असेल तर आता हे वर्ष जे आहे तर ते मंगळाचं वर्ष आहे, त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर झेंडे असतात बघा, छोटे छोटे केशरी कलरचे झेंडे आपल्याला मिळतात, तर ते झेंडे तुम्ही मुलींच्या हातामध्ये द्या. एक बटुक भैरवाची पूजा करा, त्यालाही व्यवस्थितपणे अष्टगंध वगैरे लावा आणि त्यालाही काहीतरी दक्षिणा वगैरे भेटवस्तू म्हणून तुम्ही देऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला नवरात्रीमध्ये हे कन्यापूजन जे आहे तर ते करायचं आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा वर्षभरामध्ये अनुभव येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.